शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद.
हो हो.
Thank you very much.
येतील. लंच घेऊया. गेट लावलेले आहेत, कुणीही जायचं नाही आहे. खरं सांगा, आपण आपण बरं का, आपण कसं जाणार आहोत सर्व माझे मित्र? आपल्याला जर वाटलं की हे करेक्ट आहे तर पुढे जाणार आहोत, बरोबर आहे? ही सिस्टम जगामध्ये इंग्रजी ही फोनिकच आहे. फोनिक साऊंडचाच आहे, त्याचा जो जन्म आहे तो फोनिक साऊंडचा आहे. पण इंग्रजांनी आपल्याला काय
अरे नाही.
किंवा उभे राहा विद्यार्थी, उभे राहा तुम्ही, अं, चुळबुळ नका करू.
हा, सगळेजण तयार आहेत? ओके, तर one two three start. Sound of A, A. Sound of B, P P P. Sound of C, K K K. Sound of D, T T T. Sound of E, A. Sound of F, P P P. Sound of G, G G G. Sound of H, H. Sound of I, E. Sound of J, J J J. Sound of K, K K K. Sound of L, L L L. Sound of M, M M M.
Phonic in Marathi आज हा तुम्ही आज वेगवेगळ्या आगळा वेगळा कार्यक्रम शिक्षकासाठी ठेवला प्रशिक्षण शिबिर, हे काय सांगाल त्याबद्दल?
बघा, आपले जास्तीत जास्त गोर गरीब दीन दलित हे सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगले शिकावे. परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये. म्हणून आपण फोनिक इन मराठी, म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं. फोनिक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये आपल्याला इंग्लिश शिकवायची आहे. समजा आता हीच तेलुगूला आंध्राला जर शिकवली तर वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल, पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू ते फेल होऊ नये भविष्यामध्ये, त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतोय, त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिलीपासून तर सातवी आठवी पर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे.
याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना?
बघा, घोकंपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्यात जो फरक आहे तो यात फरक आहे. जसं आता प्रत्येक बॉडीच्या ऍक्शन वरनं आपण अक्षर शिकवतोय त्यांना, इंग्रजी अक्षर, त्याच्यामुळे ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी. आता ही आज पहिली स्टेप आहे, पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी स्टेप असेल, त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल. तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही, सोप्या भाषेत तो समजेल.
हो, ही संकल्पना कशी?
अं, हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून, त्यांनी सात वर्ष कसं आहे की एनजीओ येतात आपल्या भारतामध्ये, खरं म्हणजे एकोण अठराशे नव्वद पासूनच हा फोनिक इन म्हणजे त्याच्यावरनं ते इंग्रजींचं सगळं आहे. तर भगत साहेबांनी सात वर्ष अतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं. रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं, आता महानगरपालिकेत घेतोय, राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे.
आज जे प्रशिक्षण शिबिर घेतलं हे फक्त जिल्ह्यापुरतं हे का मराठवाडा पातळीवर होतं?
नाही, आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं. जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले, पूर्णपणे नाही बोलू शकलो आपण. आता बाकीच्या पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते, आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आहोत.
आता हे तुमच्या पातळीवर झालं, शासन स्तरावर असे प्रशिक्षण शिबिर व्हावं असं काही प्रयत्न?